नमस्कार मंडळी, भाग एक मध्ये तुम्ही हे पाहिलं.
आल्यावरती काय इथं साहेबांनी मावळी पोशाख घातला होता. काय करावं काय करावं म्हणून साहेबांनी एकदा शक्कल लढवली आणि ही आयडिया केली नवीन.
आदल्या दिवशी पडलेल्या पावसामुळे जी मशाल मिरवणूक आपल्याला गडावर घ्यायची होती ती मशाल मिरवणूक आपल्याला कोंडेश्वर मंदिराजवळ घ्यावी लागली. कोंडेश्वर मंदिर मात्र मशाल मिरवणुकीमुळे पूर्ण उजळून निघालं होतं.
सगळा कार्यक्रम झाला. आता पोटपूजा पहिलं बघायचंय. गॅस वगैरे सगळं आणलेलं आहे. बारकीशी चलती फिरती चूल आहे आणि त्याचा सिलेंडर बारकुसा.
गॅस पेटवला, त्यामध्ये मग तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर कांदा टाकला, बटाटा टाकला, मीठ मसाला सगळं टाकून मस्त परतून घेतलं.
आपला गावचा असेल इंद्रायणी तांदूळ. इंद्रायणी तांदळाचा आता मसाले भात करतो मस्त. कांद्याचं तुम्हाला आता बघतोय चालू.
धुवून घेतलेलं तांदूळ टाकलं, त्यानंतर त्यात पाणी ओतलं आणि मग शिजवायला भात ठेवला.
तिला हे शास्त्र असतं, वाईट चाखायचं असते. हा मस्त टेस्ट रे, हो द्या. तसंच आता प्रयत्नानंतर आपला भात शिजला एकदा ना, तर ताटात आलाय. पहिला रिॲक्ट होतो. वास तर एवढा भारी येतो ना, चवीला पण त्यापेक्षा भारी असणार शंभर टक्के.